नमस्कार. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा मित्रांनो, म्हणजेच राज्यसेवा 2025 ची तुमची जाहिरात मित्रांनो नुकतीच प्रकाशित झालेली बघा. या जाहिरातीमध्ये मित्रांनो पदांच्या संख्येमध्ये सुद्धा वाढ होणार आहे मित्रांनो. लवकरच तुम्हाला या संदर्भात MPSC update देखील देणार मित्रांनो. यासाठी मित्रांनो इग्नाइट अकॅडमीने MPSC 2025 साठी मित्रांनो दोन प्रकारच्या बॅचेस अनाऊन्स केले बघा. दोन प्रकारच्या म्हणजेच काय, इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम अशा दोन्ही प्रकारच्या बॅचेस मित्रांनो आपण इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती सुरू केल्या आहे. या बॅचेस बद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण समजून घेऊ. बॅच मध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे, कशा प्रकारे बॅच चालणार आहे बघा, बॅच नेमकी आपण कशी जॉईन केली पाहिजे काय, या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. तर मित्रांनो पहा, याच्यामध्ये पहिली जी बॅच बघा तुम्हाला इग्नाइट अकॅडमी मार्फत बघा, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा राज्य सेवेसाठी तुमची बॅच आहे मित्रांनो. ही पहिली बॅच तुमची फक्त मराठी मीडियमसाठी बघा, ज्यांना पूर्णपणे कंटेंटची लँग्वेज ही मराठी पाहिजे असेल बघा, अशा लोकांसाठी मित्रांनो आपण ही मराठी माध्यमामध्ये बॅच सुरू केली. आणि ही बॅच फक्त आणि फक्त आपण पूर्व परीक्षेच्या अप्रोचने डेव्हलप केलेली बॅच आहे. ओके, ही बॅच तुमची पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. 4999 रुपये तुमची बॅचची फीज आहे मित्रांनो. आणि या बॅच मध्ये बघा, जर का तुम्हाला एनरोल करायचं असेल तर इग्नाइट अकॅडमीचा ऍप तुम्हाला डाउनलोड करणं आवश्यक. ओके, यस, ही झाली तुमची पहिली बॅच मराठी माध्यमातली. ओके, आता दुसरी जी बॅच आहे मित्रांनो आपल्याकडे, ही तुमची पूर्णपणे इंग्लिश लँग्वेज मध्ये लक्षात ठेवा. इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना बघा मराठीतल्या बऱ्याच काही गोष्टींचा कन्सेप्ट असतात बघा, काही फॉर्म्युले असतात बघा, त्यांना लक्षात ठेवायला समजायला अवघड होते. त्यामुळे आपण स्पेशली इंग्लिश मीडियम मध्ये मित्रांनो ही राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी आपण बॅच डिझाईन केली. ही बॅच सुद्धा तुमची रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये बॅच आहे आणि या बॅचची जी फीज आहे तुमची 6999 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच अवेलेबल आहे. ही बॅच सुद्धा तुमची पूर्व परीक्षेसाठी मित्रांनो इम्पॉर्टंट अशी बॅच आहे. अपडेटेड विथ PYQ सकट मध्ये तुम्हाला ही बॅच आपण प्रोव्हाइड करतोय. जबरदस्त आणि क्वालिटी मित्रांनो तुम्हाला ही बॅच आपल्या इग्नाइट अवेलेबल आहे. आता नेमकी बॅच जॉईन करायची सर आम्हाला, ओके, तर नेमकी याची प्रोसेस वगैरे काय, सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचा ऍप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करावा लागतो तुम्हाला. ओके, येस, तर या बॅच मध्ये बघा तुम्हाला फॅकल्टीचे सगळे डेमो सेशन्स वगैरे आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला अवेलेबल आहेतच. तुम्ही बघू शकतात कोणता टीचर तुम्हाला कसं शिकवतो, काय शिकवतो करे. याच्यामध्ये तुम्हाला सीसॅटच्या अभ्यासक्रमाचं म्हणजे पूर्व परीक्षा तुमचा GS1 आणि दुसरा तुमचा पेपर 2 सीसॅटचा, अशा दोन्ही पेपरचा टोटल सिलेबस तुम्हाला या बॅच मध्ये मित्रांनो आपण कव्हर केलेला आहे. ओके, या बॅच जॉईन करण्याची प्रोसेस काय, सर्वात प्रथम तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचे मित्रांनो बघा गुगल प्ले स्टोअर तुम्हाला जायचंय, इग्नाइट अकॅडमी असं सर्च करायचंय. त्या ठिकाणी तुम्हाला असा रेड कलर मध्ये पेन्सिल वाला लोगो तुम्हाला दिसेल. हे ऍप तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करावं लागणार आहे. इन्स्टॉल केलं तुम्हाला बघा दोन टप्प्याच्या मध्ये बघा, जे विद्यार्थी ऑलरेडी इग्नाइट अकॅडमीचं ऍप आपल्या मोबाईलमध्ये असेल तर तुम्हाला फक्त लॉग इन करायचंय. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन मित्रांनो या ठिकाणी करावं लागणार आहे आणि रजिस्ट्रेशन करणं म्हणजे खूप काही अवघड प्रोसेस नाही. तुमचा मोबाईल नंबर टाका त्या ठिकाणी, बघा तुमचा OTP वगैरे व्हेरिफिकेशन झालं की तुमचं रजिस्ट्रेशन होतं. बेसिक डिटेल तुम्हाला याच्यामध्ये विचारतात, आपलं नाव, ओके, आपलं स्टेट, तालुका, जिल्हा आणि पिनकोड वगैरे. पिनकोड तुम्हाला आधार कार्डवर तुमचा अवेलेबल असतो, तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला त्याच्यामध्ये विचारतात, बाकी त्याच्यामध्ये असं काही नाही. ओके, आता ही बॅच परचेस करताना बघा तुम्हाला ऍप डाउनलोड केलं. सर्वात प्रथम तुम्हाला मित्रांनो बघा इथे इग्नाइट अकॅडमीचा तुम्हाला या ठिकाणी बघा अशा कलरचे जे टॅग आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. याच्यावर तुम्हाला MPSC select करायचं. बघा कॅटेगरी असते, बघा ही कॅटेगरी तुम्हाला MPSC category, कारण इग्नाइट अकॅडमीवरती खूप साऱ्या बॅचेस वगैरे कोर्सेस तुम्हाला अवेलेबल आहेत, पण तुम्हाला MPSC category select करायची. त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो बघा कोर्सेस वर का जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला कोर्सेस वरती क्लिक केल्यानंतर MPSC category तुम्हाला सिलेक्ट करायची. ओके, कोर्सेस वर क्लिक केलं तुम्हाला बघा आता त्या ठिकाणी ज्यांना मराठी मीडियमचा कोर्स पाहिजे ते तुम्ही याच्यावरती क्लिक करू शकता, ज्यांना इंग्लिशचा पाहिजे तर इंग्लिशवर तुम्ही क्लिक करू शकता. जो कोर्स तुम्हाला पाहिजे त्याच्यावर तुम्हाला काय करायचंय, बाय नाव वरती क्लिक तुम्हाला त्याच्यामध्ये करायचंय. ओके, आणि मग परचेस करताना तुम्हाला प्रोसेस सांगतो, तुम्हाला हे भरावं लागतं बरं का डिलिव्हरी ऍड्रेस, त्याच्यामध्ये तुमचं नाव तुम्हाला टाकावं लागतं, फोन नंबर, तुमचा ऍड्रेस, तुमची सिटी, तुमचं स्टेट आणि पिनकोड, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला भरणं कंपल्सरी असतं, कारण की तुम्हाला ही गुगलची पॉलिसी असल्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला नक्की फिलअप कराव्या लागतात. याच्यामध्ये बघा तुम्हाला मग आता पुढे फिल केल्यानंतर तुम्ही ही बॅच जर सपोज परचेस करताय, बॅचची तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये काय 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 गोष्टी भेटणार तुम्हाला काय ते सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला बघू शकतात. कंटेंट मध्ये गेला की तुम्हाला हे सगळे व्हिडिओ सुद्धा त्याच्यामध्ये भेटतील, डेमो सेशन्स वगैरे तुम्हाला त्याच्यामध्ये पाहता येऊ शकतात. आणि तुमचे काही डाऊट असेल मित्रांनो बघा तुम्हाला नंबर सुद्धा मी तशा या ठिकाणी दिलेला असेल. बघा तुमचे डाऊट क्लिअरिंग सेशन वगैरे सुद्धा या बॅचेस मध्ये त्या ठिकाणी आपण कंडक्ट करणार. बघा आता याच्यामध्ये बघा तुम्हाला बॅच जॉईन करण्यासंदर्भातले बॅच मध्ये आपल्याला दोन प्रकारचे ऑप्शन आहे. आता काही विद्यार्थी असे असतात की त्यांना नाही होत एकाच टाइम मध्ये 4999 रुपये पेड करणं. ओके, मग तर आपण या ठिकाणी इन्स्टॉलमेंटचं पण ऑप्शन आपण ठेवलेलं आहे. बघा पहिला मुद्दा, जर सपोज तुम्ही पूर्ण पेमेंट करत असाल तर तुम्ही डायरेक्टली बाय नाव वरती क्लिक करू शकता. पण जर तुम्हाला EMI पाहिजे असेल, ओके, तर बाय विथ EMI असा खाली तुम्हाला टॅब आहे. ओके, बाय विथ EMI असा टॅब तुम्हाला या ठिकाणी रेड कलर मध्ये, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय. ओके, आणि ते क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या समोर आता सपोज तुमचा इन्स्टॉलमेंट नंबर मध्ये जर पहिला असेल तर तुमचा 3539 रुपयाचा आणि दुसरा तुमचा 3539 रुपयाचा. ओके, पण सेकंड इन्स्टॉलमेंट तुम्हाला मित्र बघा हा एका महिन्यामध्ये भरावा लागतो, लक्षात ठेवा बरं. एक महिना तुम्हाला हा इन्स्टॉलमेंट मध्ये तुम्हाला ही फीस भरू शकतात.
पण जर तुम्ही सपोज एक महिन्यामध्ये मित्रांनो जर ही बॅच घेतली, पहिला इन्स्टॉलमेंट भरलं, दुसरं नाही भरलं, तर महिन्याभरापर्यंत तुमची बॅच मोबाईलमध्ये असेल. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी विचारपूर्वक निर्णय घ्यायचा आहे आणि फीजमध्ये काही जास्त असं डिफरंट तुमचा पडत नाही. ओके, येस, तर ही गोष्ट तुम्हाला इन्स्टॉलमेंटची फॅसिलिटी सुद्धा या ठिकाणी दिलेली. जर तुमच्याकडे महिन्याभरानंतर तेवढी अमाऊंट देत असेल तर तुम्ही दोन टप्प्यामध्ये सुद्धा ही मित्रांनो बॅच परचेस करू शकतात. ओके, हा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. आता महाराष्ट्र नागरिक सेवा बघा, तुम्हाला जर वन टाइम तुम्हाला पेड करायचं, तुम्ही डायरेक्टली याच्यामध्ये सुद्धा 6057 रुपये तुमची विथ जीएसटी सपोर्ट अमाऊंट येते, ती तुम्ही डायरेक्टली पे ऑनलाईन वरती क्लिक केलं की तुमचं गुगल पे असेल, फोन पे असेल, कार्ड पेमेंट असेल, नेट बँकिंग, जे तुमच्याकडे ऑप्शन अवेलेबल असेल त्या ठिकाणी तुम्ही बघून तुम्ही ते ऑप्शन चूज करून पेमेंट करू शकतात. आता अशा प्रकारे तुम्हाला हे पेमेंट चूज पेमेंट वगैरे तुमचं झालं, मोबाईलवरती लिंक तुम्हाला आली, पेमेंट एकदा सबमिट झालं की तुम्हाला ह्या कंटेंटमध्ये बघा, ही जी व्हिडिओ आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला सांगितले बघा मी, याच्यामध्ये जी व्हिडिओ कंटेंट या बॅच वरती तुम्ही गेलात, कंटेंटमध्ये का तुम्ही बघितलं, क्लिक केलं की तुम्हाला सगळे विषयानुसार, सब्जेक्टनुसार, तुम्हाला सिक्वेन्सनुसार सगळे व्हिडिओ त्याच्यात तुम्हाला बघायला भेटून जातील मित्रांनो. ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला ही इग्नाइट अकॅडमीची जी बॅच ही परचेस करायची, जॉईन करायची, तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्की बघा या स्टेप फॉलो करा. आता तुम्हाला अकॅडमीला कॉल करण्याची सुद्धा गरज पडणार नाही, कारण तुम्हाला पूर्णपणे बघा अगदी रजिस्ट्रेशन करण्यापासून तर बॅच परचेस पर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी मदत केलेली आहे. ओके, तर तुम्हाला या पलीकडे जर तुम्हाला काही छोट्या मोठ्या शंका तुमच्या मनामध्ये राहिलेल्या असतील तर तुम्हाला बघा खाली स्क्रोल लाईन वरती बघा डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा तुम्हाला आपला इग्नाइट अकॅडमीचा हेल्पलाईन नंबर तुम्हाला दिलेला आहे. मी पुन्हा देऊन ठेवतो, 88 88 88 88 99 61 16 या क्रमांकावरती कॉल करून तुम्ही अजून काही तुम्हाला माहिती वेगळी लागत असेल या पलीकडे तर तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. ओके, तर मित्रांनो बघा ज्यांना जॉईन करायचं त्यांनी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि आजच आपली बॅच एनरोल करून घ्या. भेटूयात पुढच्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये मित्रांनो. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.